वेळेचा आधी मान्सून केरळच्या भागामध्ये दाखल झालेला आहे. आज 24 मे आहे आणि आज केरळच्या भागामध्ये मान्सून दाखल झालेला आहे असं हवामान केंद्राकडून कळवण्यात आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. केरळच्या भागामध्ये आज मान्सून दाखल झालेला आहे आणि आपण पाहू शकता केरळ आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये जबरदस्त पाऊस देणारे ढग सध्याच्या काळामध्ये बनलेले आहेत. सध्या मान्सून हा अनेक भागामध्ये सध्या पोहोचलेला आहे. केरळ, कर्नाटका तसंच तमिळनाडू या भागामध्ये पोहोचलेला आहे आणि पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता आहे. साधारणपणे मान्सून महाराष्ट्रामध्ये 10 जूनपर्यंत पोहोचतो, पण यावेळेस वेळेचा आधी आपल्या महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. आपण पाहू शकता या सॅटेलाईट इमेजमध्ये अनेक भागामध्ये राज्यात सध्या ढगाळ वातावरण दिसत आहे. सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये एक डिप्रेशन बनलेलं आहे. दरम्यान सोलापूर आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये हा डिप्रेशन बनलेला आहे आणि याचा रूपांतर पुढील 24 तासांमध्ये वेलमार्क लो प्रेशरमध्ये होऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. एक ट्रफ बनलेली आहे, इथून मध्य महाराष्ट्र होत दक्षिण छत्तीसगडच्या भागापर्यंत एक ट्रफ बनलेली आहे. 27 तारखेला इकडे बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र पाहायला भेटणार आहे. त्याच काळात मणिपूरच्या भागावर एक सर्क्युलेशन आहे, इकडे ओडिसाच्या भागावर एक सर्क्युलेशन बनलेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्या देशामध्ये सध्या कुठल्याही भागात हवामान प्रणाली सक्रिय दिसत नाही आहे. आपल्या देशात प्रत्येक शेतकरी मान्सूनची वाट पाहत असतो आणि यावर्षीसुद्धा मान्सून हा आपल्या राज्यामध्ये वेळेचा आधी पोहोचण्याची शक्यता आहे. आपण पाहू शकता सध्या मान्सूनची ट्रफ हे सध्या इथे कर्नाटका आणि गोव्यापर्यंत पोहोचलेली आहे. तसंच इकडे बंगालच्या उपसागरातील बहुतांश भागापर्यंत पोहोचलेली आहे. या व्यतिरिक्त इकडे कर्नाटकाचा अनेक भागामध्ये आज मान्सून दाखल झालेला आहे. या व्यतिरिक्त लवकरच हा तेलंगणा आणि महाराष्ट्रापर्यंत सुद्धा पोहोचण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये महाराष्ट्रातील काही भागांपर्यंत मान्सून पोहोचण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. जर आपण महाराष्ट्राची सॅटेलाईट इमेज झूम करून तुम्हाला दाखवली तर सध्याच्या काळामध्ये इकडे पुणे, अहिल्यानगर तसंच छत्रपती संभाजीनगरपर्यंत काही भागांमध्ये पाऊस होत आहे. आपण पाहू शकता अहिल्यानगरमध्ये सध्या लाईट टू मॉडरेट रेन आपल्याला पाहायला भेटत आहे. सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता शिरूर आणि त्याचा आसपासच्या परिसरामध्ये पाऊस होत आहे. सध्या चाकणमध्ये पाऊस होत आहे. इकडे वडगावच्या भागात, खेडच्या भागात पाऊस होत आहे सध्याच्या काळामध्ये. जर आपण इकडे मुंबईच्या भागाकडे आलं तर मुंबईमध्ये सध्या अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण सध्याच्या काळामध्ये दिसत आहे आपल्याला. अलिबाग आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. देवनगर आणि त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी इथे आपल्याला दिसत आहेत. बाकी इकडे पाहू शकता अरब सागरच्या भागामध्ये जबरदस्त पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहे. त्याच काळामध्ये रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस सध्याच्या काळामध्ये सुरू आहे. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, रत्नागिरी सिंधुदुर्गच्या भागामध्ये लोकांनी काळजी घ्यावी, तसं आपल्याला परिस्थिती या भागामध्ये सध्या दिसत आहे. या भागात सध्या light to moderate to heavy rainfall आपल्याला पाहायला भेटत आहे. राजापूरच्या भागातही मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे सध्याच्या काळामध्ये. मलकापूर आणि त्याच्या आसपास ढगाळ वातावरण आहे. कराडमध्ये हलका ढगाळ वातावरण दिसत आहे आपल्याला. तसंच आपण जर समोर बघितलं आपल्या विदर्भाच्या भागाकडे तर विदर्भामध्ये इकडे वर्धा, पुलगाव त्याचा आसपास ढगाळ वातावरण दिसत आहे आणि सध्याच्या काळामध्ये यवतमाळतील काही भागामध्ये मुसळधार पाऊस काही काही भागामध्ये पाहायला भेटत आहे. नीरच्या भागातही पाऊस दिसत आहे. कारंजामध्ये पुढील काही तासांमध्ये पाऊस होणार आहे. तसंच इकडे मंगलूपीरच्या भागामध्येही पाऊस होत आहे सध्याच्या काळामध्ये. पुलगाव, देवली या भागात सध्या पाऊस होत आहे आणि काही काही भागामध्ये मुसळधार पाऊस होत आहे. त्या काळात दिग्रसच्या भागातही सध्याच्या काळामध्ये पाऊस होत आहे. कारंजामध्येही पाऊस होत आहे सध्याच्या काळामध्ये. जर आपण इकडे नागपूर आणि त्याचा आसपासचा लगतवरचा भाग बघितला तर इकडे सध्या ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. नागपूरमध्ये सध्या कुठल्याही भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला भेटत नाही आहे, पण रात्री उशिरा सध्या इकडे चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागाकडून ढगाळ वातावरण तयार होत आहे आणि पावसाचे ढगं तयार होत आहेत या भागामध्ये तुम्ही पाहू शकता. तर हे पावसाचे ढगं हळूहळू रात्री उशिरा शक्यता अशी बनत आहे की हे नागपूरच्या दिशेने वाढणार आहेत आणि रात्री उशिरा नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण दिसत आहे. कारण हे ढगं असे हळूहळू नागपूरच्या दिशेने येतील तर रात्री उशिरा आपल्याला नागपूरमध्ये पाऊस होताना दिसणार आहे. मित्रांनो, जर आपण पुढच्या 24 तासाचा हवामान अंदाज तुम्हाला दिला तर इथे पाहू शकता पुढच्या 24 तासांमध्ये संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. कारण वेलमार्क लो प्रेशर पुढच्या 24 तासांमध्ये आपल्या राज्यावर सक्रिय राहण्याची शक्यता आहे. यामुळे आपल्याला पुढच्या 24 तासात पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. उद्यासुद्धा रत्नागिरी, सिंधुदुर्गपासून तर रायगडपर्यंत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. गोवामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडणार आहे. आणि जर आपण इकडे नांदेडपासून तर वर्धा आणि नागपूरपर्यंतचा भाग बघितला तर या भागात सुद्धा काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. चंद्रपूर, गडचिरोलीमध्येही मुसळधार पाऊस पडू शकते. तसंच इकडे लातूर, धाराशिवपर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरमध्येही पाऊस होणार आहे. तसंच नाशिकमध्येही पाऊस होणार आहे. जळगाव आणि मनमाडच्या भागापर्यंत सुद्धा काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासांमध्ये दिसत आहे. एकूण तरीच राज्यामध्ये पावसाळी परिस्थिती वाढत चाललेली आहे आणि येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये राज्यात अशी परिस्थिती कायम राहण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण आठवड्याचं हवामान कसं असणार आहे आपल्या राज्यामध्ये याचं न्यूमरिक डेटा मॉडेल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पूर्ण आठवड्यामध्ये कसा पाऊस पडणार आहे आणि या आठवड्यामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये 27 मे रोजी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकते. याचा परिणाम आपल्या न्यूमरिक डेटा मॉडेलमध्ये आपल्या राज्यामध्ये काय दिसत आहे यावर आपण तुम्हाला उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन दाबून ऑलला क्लिक करा.